मित्रांनो, पानाडी दत्तात्रय भवर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, म्हणजे आपले हे शेतकरी जिकठाण गावातील असून यांची जमीन
नरसापूर.
गट नंबर किती म्हणले तुम्ही?
16.
गट नंबर 16, नरसापूर शिवार या क्षेत्रामध्ये आपण यांना आज इथं एक विहिरीचा पॉईंट दिलेला आहे. तर यांचा कॉन्टॅक्ट पाहुण्याच्या मार्फत मिळालेला आहे. तर हे पाहुणे आमच्या गावापासून एक 10-15 किलोमीटर होते. तर त्यांनी मला सकाळी आज कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला आज आपल्या पाहुण्या तिकडं एक बोरवेल विहीर पॉईंट बघण्यासाठी जायचं आहे. तर मला त्यांनी बोलवलं होतं. तर तुमचं बी नाव सांगा त्या.
विष्णू रामराव थोटे.
गावाचं नाव का म्हणतं?
बरोबर.
हे आपले बोरगावचे आणि हे आपलं जिकठाणचे आणि हे पॉईंट आपण आज दिलेला आहे 13 फेब्रुवारी 2026 रोजी. याचा रिझल्ट आपल्याला हे त्यांनी मला वाटतं पॉईंट बघण्याच्या अगोदर सौदा पण दिलेला आहे. तर ह्या विहिरीचं काम मला वाटतं एक 8-4 रोजामध्ये चालू होईल.
20.
किती तारखेला?
20 फेब्रुवारीला चालू होणार आहे.
हां, तर 20 फेब्रुवारीला यांचं विहिरीचं काम चालू होणार आहे. आपल्याला हे व्हिडिओ ह्या विहिरीचा रिझल्ट जसं जसं येईल तसं तसे आपल्याला ते व्हिडिओ पाठवणार आहे. आपण तसं तसे आपल्या भुजलगुरु यूट्यूब चॅनलवर शेअर करू. धन्यवाद.